नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात बाजरीच्या पिठाची कमी वेळेमध्ये बनणारी एकदम नवीन रेसिपी आणि त्यासोबतच मस्त चटणीची रेसिपी सुद्धा पाहणार आहे. बाजरीचं पीठ जर शिल्लक असेल तर गडबडीच्या वेळी अगदी झटपट बनणारा हा नाश्ता आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीला बाजरीच्या पिठाची इडली सुद्धा म्हणू शकता, पण बाजरीचं पीठ आपण भिजत ठेवणार नाही किंवा फर्मेंट सुद्धा करून घेणार नाही. एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला लागणार आहेत पाव कप पोहे. पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि फक्त 5 मिनिटे हे भिजवून घ्यायचे. भिजवून घेतलेल्या पोह्यांमुळे काय होईल, इडलीला बाइंडिंग खूप छान येईल आणि शिजल्यानंतर सुद्धा थोडासा त्यामध्ये ओलावा राहील, कोरडी कोरडी बनणार नाही. आता इडली मस्त जाळीदार बनण्यासाठी थोडासा रवा सुद्धा लागणार आहे. तर अर्धा कप इथे मी रवा घेतलेला आहे. रवा थोडासा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. यापेक्षा बारीक रवा असेल किंवा रव्याच्या लाडूसाठी जो आपण बारीक रवा वापरतो तो असेल तर तो अर्धा कप वापरू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रवा काढून घेतला, फक्त 2 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचा. यामुळे काय होईल, बॅटर जास्त वेळ भिजत ठेवायची गरज लागणार नाही. रव्याची थोडीशी पावडर करून घेतल्यामुळे पटकन रवा भिजला जाईल. तर हे पहा, अगदी बारीक अशी पावडर केलेली नाही, मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे. आता यामध्येच भिजत ठेवलेले पोहे सुद्धा ॲड केले. एवढ्या वेळेमध्ये पोहे सुद्धा अगदी परफेक्ट मऊ होतात. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बाजरीचं पीठ. तर इथे मी 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि पाव वाटी पोहे घेतलेले आहेत. तर या तिन्ही गोष्टी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. आता यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही शक्यतो थोडंसं आंबट घ्यायचं. अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी यामध्ये घेतलं. चवीपुरतं मीठ सुद्धा यामध्येच घातलं, म्हणजे सगळ्या बॅटरमध्ये मीठ व्यवस्थित मिक्स होईल. आता मिक्सरला 2 ते 3 वेळा हे फिरवून घ्यायचं. हे पहा, इतकं घट्ट हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. इडलीच्या बॅटरची जशी कन्सिस्टन्सी असते ना तशीच ठेवायची. एका भांड्यामध्ये हे सगळं बॅटर आता काढून घेतलं. आता आवडत असेल तर यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. आता 2 ते 3 मिनिटे हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचंय. यामुळे यामध्ये थोडीशी हवा तयार होते, बॅटरसुद्धा फ्लफी व्हायला मदत होते आणि त्यामुळे इडलीसुद्धा जाळीदार बनते. आता यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे याला भिजवून घ्यायचे. आता हे बॅटर भिजतंय तोपर्यंत कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करून घेऊयात. इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा या इडल्या बनवून घेऊ शकता, पण आज आपण वाटीमध्ये या इडल्या कशा बनवायच्या ते पाहूयात. तर त्यासाठी एक खोलगट पसरट कढई घेतलेली आहे. यामध्ये एक स्टँड ठेवला. 1 ते 2 पेले यामध्ये पाणी ॲड केलं. पाण्यामध्ये हे स्टँड बुडणार नाही एवढं आपल्याला पाणी घ्यायचंय. आता यावरती झाकण ठेवून पाण्याला चांगली उकळी काढून घेऊयात. कोणत्याही आकाराच्या छोट्या मोठ्या वाट्या वापरू शकता. आता कढईमध्ये जितक्या वाट्या बसतील त्याप्रमाणे तुम्ही त्याला तेल लावून ठेवू शकता.
सगळ्या वाट्यांना व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली काढताना बॅटर अजिबात चिकटून राहत नाही. तर पाणीसुद्धा उकळलेलं आहे, वाट्यांना सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. 10 मिनिटानंतर हे बॅटरसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट ॲड करायचा आहे. याऐवजी पाव चमचा बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा यावरती पाणी घेतलं म्हणजे हा चांगला ॲक्टिवेट होतो आणि लगेचच अगदी हलक्या हाताने फेटून घ्यायचं. इनो ॲड केल्यानंतर जास्त वेळ याला फेटायचं नाही. तर हे पहा, थोडा वेळच अगदी हलक्या हाताने फेटून घेतलं, मस्त फ्लफी बनलेलं आहे. आता लगेच असे तेल लावून घेतलेल्या वाट्यांमध्ये काढून घेतलं. इथून पुढची प्रोसेस थोडीशी पटपट करायची, कारण इनो किंवा सोडा घातल्यानंतर लगेचच या बॅटरला उष्णता मिळणं खूप महत्त्वाचं आहे. लगेचच या बॅटरला जर हीट मिळाली तर मस्त स्पॉन्जी व्हायला, जाळीदार व्हायला खूप मदत होते. त्यामुळे सगळ्या वाट्या पटापट भरून घेतल्या, थोडंसं टॅप करून घ्यायचं. पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. लगेचच या स्टँडवरती या वाट्या ठेवून द्यायच्या. स्टँडवरती जर वाट्या व्यवस्थित बसत नसतील तर एखादी प्लेटसुद्धा यावरती ठेवू शकता. प्लेटवरती सुद्धा या वाट्या ठेवून दिल्या तरी सुद्धा चालेल. आता यावरती झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटे तरी याला आपल्याला वाफ द्यायची. वाफ बाहेर येऊ नये त्यासाठी एखादी जाड वस्तू याच्यावरती ठेवू शकता. आता इडली शिजते तोपर्यंत मस्त चटपटीत अशी चटणीसुद्धा बनवून घेऊयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी इथे मी डाळ घेतलेले आहेत. थोडीशी यामध्ये कोथिंबीर घेतली, 1 ते 2 हिरवी मिरची यामध्ये घेतली किंवा चवीपुरती हिरवी मिरची वापरू शकता. चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घेतली. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. सुरुवातीला पाणी न घालताच याची पावडर करून घेतली. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला जितकी पातळ किंवा घट्ट चटणी हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण वापरू शकता. तर हे पहा, मस्त चटपटीत अशी ही चटणी 5 मिनिटाच्या आतच बनवून तयार झालेली आहे. 20 मिनिटे झालेली आहेत. इडलीसुद्धा आपली मस्त आता शिजलेली आहे. याचं झाकण काढून घेतलं, तुम्ही पाहू शकता हे बॅटर मस्त असं वर आलेलं आहे. लगेचच या वाट्या एखाद्या जाळ्यावरती काढून घ्यायच्या, म्हणजे वाट्यासुद्धा पटकन थंड होतात आणि इडल्यासुद्धा पटकन काढता येतात. तर आता हे थंड होते तोपर्यंत चटणीला मस्त फोडणी देऊयात. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल काढून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये थोडंसं जिरे आणि मोहरी ॲड केली. 1 ते 2 सुकलेली लाल मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पानेसुद्धा ॲड केली. यामध्ये थोडीशी उडदाची डाळसुद्धा वापरू शकता. तर हे पहा, चटणीसाठी चटकदार फोडणीसुद्धा तयार झालेली आहे. लगेचच या चटणीवरती काढून घेतली. तर तुम्ही पाहू शकता अगदी कमी वेळेमध्ये मस्त चटपटीत अशी चटणीसुद्धा बनलेली आहे. आता या वाट्यासुद्धा बऱ्यापैकी थंड झालेल्या आहेत. सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने याच्या बाजू सेपरेट करून घेऊया. हे अगदी परफेक्ट शिजलेलं आहे, त्यामुळे वाटीला अजिबात चिकटून राहत नाही. आणि हे पहा, मस्त अशी जाळीदार बाजरीच्या पिठाची इडली बनून तयार झालेली आहे. पीठ आपण फर्मेंटसुद्धा करून ठेवलं नाही, अगदी अर्ध्या तासातच या इडल्या बनून तयार होतात. बाजरीचं पीठ जर शिल्लक असेल, बाजरीच्या पिठाची भाकरी खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर अशा पद्धतीने नाश्त्यासाठी या गरमागरम बाजरीच्या पिठाच्या इडल्या नक्की करून पहा.
अगदी कमी वेळेमध्ये बनतात आणि ही चटणीसुद्धा या इडल्यांसोबत चवीला खूप छान लागते. हवं तर इडल्यांवरती सुद्धा थोडीशी फोडणी करून ॲड करू शकता. बाजरीच्या पिठाच्या थालीपीठाची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा नक्की पहा. तर अगदी झटपट बनणारी ही इडलीची रेसिपी एकदा नक्की करून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.